स्वामी सांगतात, तुमची प्रगती होण्यासाठी या गोष्टी नक्की करून पहा. प्रत्येकाला वाटत असते आपल्या आयुष्यात काहीतरी चांगले घडावे, आपली प्रगती व्हावी. यासाठी या गोष्टी केल्या तर निश्चित तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, मन शांत राहील, तुम्ही प्रसन्न राहाल. तसेच या गोष्टी तुमच्या आयुष्यात व्यवस्थित होत असतील तर तुमचे कामात लक्ष लागते व यामुळे तुमची आर्थिक प्रगतीही व्यवस्थित होईल. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्याने तुमची आर्थिक प्रगती होईल. एक, रोज सकाळी लवकर उठावे व स्नान केल्यानंतर मंदिरात जाऊन देवाला फूल अर्पण करावे. कामाची सुरुवात देवाचा आशीर्वाद घेऊन करावी. दोन, सकाळी आंघोळ करण्याअगोदर दारात उभे राहू नये, घरात दारिद्र्य येते. तीन, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर अंगणात किंवा तुमच्या दारात रांगोळी काढावी. चार, गाईला सकाळी हिरवा चारा खाऊ घालावा. पाच, कोवळ्या सूर्यप्रकाशात जा. फक्त दहा ते पंधरा मिनिटे कोवळ्या सूर्यप्रकाशात फिरलात तरी मोकळी हवा आणि चालण्याचा व्यायाम होतो. सहा, एखादे काम जर व्यवस्थित पूर्ण होत नसेल तर थोडा वेळ गाणी ऐका, मन प्रसन्न करा आणि नंतर परत कामाला लागा. यामुळे ते काम नक्की पूर्ण होईल. सात, ध्यान करणे. ध्यान करण्याचे फायदे म्हणजे मन शांत राहते. रोज सकाळी दहा मिनिटे तरी ध्यान करावे. आठ, पा पाळीव प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ घाला. नऊ, नवनवीन गोष्टी शिकत राहा, जसे की भाषा, संगीत. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या गोष्टी शिकत राहा. दहा, घरातील सर्व लोक एकत्र बसून नाश्ता करा. असे केले तर दिवसाची सुरुवात छान होते.
अकरा. आरशात स्वतःचे निरीक्षण करा व कामावर जाण्यापूर्वी स्वतःला आरशात पहा. तुमचा वेश, मेकअप, तुम्ही आनंदी दिसता का ते पहा. बारा. वेळेवर उठणे, रात्री लवकर झोपणे ही सवय आरोग्यासाठी अत्यंत लाभदायी आहे. तुमचे मन प्रसन्न असेल, तुम्ही जर आनंदी असाल, घरात सर्व व्यक्ती जर असतील तर तुमच्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. तुम्ही आनंदात असाल तर घरातील वातावरणही चांगले राहते. अशा घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहते आणि अशा घरात भरभराटी होते. श्रीस्वामीसमर्थ.